कारण हा तुमचा दिवस आहे, बरोबर. पत्रकार म्हणजे माझी नोकरीची सुरुवात ही बीडमध्ये झाली. बीडमध्ये काम करताना म्हणजे पहिले 4 वर्ष पत्रकारांशी माझं काही जमलं नाही. पहिले 4 वर्ष म्हणजे नवीन नवीन जोश असतो, नवीन वय असतं. पत्रकारांशी प्रचंड वाद झाले. म्हणजे पत्रकार 2-3 दिवसाआड माझी काहीतरी बातमी असायची, असं झालं तसं झालं, आणि SP साहेब आम्हाला नेहमीप्रमाणे बोलून घ्यायचे, नेहमीप्रमाणे हे करायचे. म्हणजे रोल समजत नव्हता, म्हणजे ते काही असे पर्सनली वाद नव्हते, पण रोल समजत नव्हते एकमेकांना. हा तो रोल समजायला आम्हाला उस्मानाबाद गेलो. उस्मानाबादला तुमच्याकडे एक पत्रकार मित्रांचे, म्हणजे माझा पूर्ण पत्रकार ग्रुप हा सगळा मित्र झाला माझा पूर्ण. आणि मग त्यांच्या सहवासात गेल्यावर जेव्हा त्यांची भूमिका आपली भूमिका असं समजत गेलं तर एकमेकांना खूप पूरक होतं, पूरक. त्यांनी मला, महेश पोद्दार नाव आहे त्यांचं, झी मीडियाशी ते काम करायचे. त्यांनी जेव्हा मोदी गव्हर्नमेंट सत्तेवर बसलं त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला आणि ते पॅरलल एक समाजसेवा NGO वगैरे चालवतात. तर त्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही जर चांगले पत्रकार जवळ नाही ठेवले तर तुमच्या सोबत वाईट पत्रकार येणार आणि ते तुमच्याकडून वाईट कामं करणार. त्यामुळे तुम्ही चांगल्या पत्रकारांच्या संपर्कात राहत जा. चांगला पत्रकार जर तुमच्या आजूबाजूला असला तर वाईट पत्रकार तुमच्याजवळ येणार. तर ते म्हणणं मला त्यावेळेस पटलं, कारण पत्रकार कोण कसं आहे आपल्याला नाही ठरवता येत, पण मग जसं तो त्याचे काम आणतो त्याहून आपण ठरवू चालतो, हा मग नाही ह्याला आपण सोबत नाही. अशा पद्धतीने म्हणजे खूप चांगली बॉन्डिंग तयार झाली आणि त्याच्यातून मलाही मदत होत गेली, त्यांनाही मदत होत गेली. तसं इथलं पत्रकार कल्चर खूप चांगलं आहे, असं काही हे नाही. म्हणजे मला संदीपजी नेहमी फोन करतात, सर हे छापू का? मी हो म्हणतो तरी ते छापत नाही. <laughs> म्हणजे त्याच्या मागचा उद्देश कसा असतो, जेव्हा तुम्ही छापताना आमच्या लोकांनाही काम करायला हुरूप येतो. मी म्हणजे बातमी ही पॉझिटिव्हली घेणारा माणूस आहे, निगेटिव्हली नाही. म्हणजे एखादं तुम्ही कसं आता तुमचे बी जसजसे संपर्क होत गेलेले असतात त्याहून तुमचं मन ठरलेलं असतं. म्हणजे तुम्ही उद्या अशी बातमी छापली की जव्हारमध्ये 2 नंबर धंद्याला ते मी निगेटिव्ह नाही घेणार, मी पॉझिटिव्ह घेणार, कारवाई करणार. म्हणजे त्यांनी काय होतं, दोन्ही गोष्टीवर इफेक्ट होतो.
बरं.
अशा म्हणजे मी फक्त पोलीस स्टेशनच्याच समस्या सांगतो, बाकीच्या डिपार्टमेंटच्या बी समस्या ज्या तुम्ही वेळोवेळी मांडत राहता. पण पत्रकार हा मी पॉझिटिव्ह म्हणूनच घेतो, निगेटिव्ह म्हणून नाही घेत. कारण त्याचं काम बी आहे समाजातल्या वाईट गोष्टींवर प्रहार करणं. जसं माझं काम आहे समाजातल्या वाईट गोष्टींना नष्ट करणं, तसं त्याचंही त्याचं काम आहे. आणि मग तो ताळमेळ योग्य होतो.
बरं.
आणि ते म्हणजे मी आल्यापासून त्यांनी मला 4-5 वेळा विचारलं आणि मी त्यांना छापा सांगितलं, पण त्यांनी एकदाही नाही छापलं.
बरोबर.
म्हणजे त्यांना असं वाटलं की छापावं, साहेबाला काय वाटेल, हे कदाचित तो विषय असेल. पण मी त्यामुळंच आज तुम्ही सगळे इथं आहे म्हणून सांगतो, कारण त्याचा इफेक्ट हा होतो आणि मग वाईट घटक बी आपल्यापासून लांब राहतो. मग त्यालाही वाटतं की बाबा हे बघा, सगळं काय मी बंद करू शकत नाही किंवा तुम्ही बंद करू शकत नाही, पण त्याच्यावर अंकुश राहतो. हा होतो, बाकी काही नाही. म्हणजे आता जसं जसं सिस्टीम आहे त्या त्या पद्धतीने चाललेले आहे, पण तो अंकुश राहण्याचं काम आहे. त्यामुळं पत्रकारांनी त्यांचं काम अजून चांगल्या पद्धतीने करावं. म्हणजे तुम्ही करता ते, पण तुम्ही असं नका, हा अधिकारी माझा मित्र आहे मग करू का नको, असं नको. <laughs> तुम्हाला जेव्हा छापायचं तेव्हा ते छापा, त्यांनी त्याचा फायदाच होतो समाजाला. आणि आमचंही काही चुकत असेल तर आम्हालाही कळतं का बा हे चुकतंय आपलं, हे केलं पाहिजे. त्याच्यात मी तुम्हाला असं उलटून कधीही फोन करणार नाही, कारण माझे आता जवळजवळ 10 वर्ष गेले मी माझ्या पत्रकारांच्या जवळ गेल्यापासून मी कधी कोणत्या पत्रकाराला फोन केलेला नाही. म्हणजे आणि तुमची एवढी चांगली इकडे टीम आहे, मी जर उस्मानाबादची कधी टीम आली तुमची गाठ भेटे घालून देईल चांगली. त्यांना मी ह्या पावसाळ्यात बोलवलं होतं पण काही जमलं नाही, पण ते येतील कधी ना कधी, त्यावेळेस तुमची त्यांची गाठ भेटे घालून देईल, कारण ते माझे गुरु आहेत. कारण त्यांनी पत्रकाराकडे कसं बघायचं हे मला शिकवलं. त्यामुळं तुम्हाला सर्वांना पत्रकार दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि पुढच्या वर्षी जर इकडे असलो तर हा कार्यक्रम मी पोलीस स्टेशनला घेईन.
नक्की. नक्की सर.